बाबा कुठले तुम्ही? पायाला काय गुंडाळले?
अरे काय नाही, राहून दे.
वास येतोय.
काय नाही.
जय शिवराय. मी आता मंचरमध्ये. तर माणसाची अवस्था म्हणजे आपण आता थंडी चालू आहे, तर माणूस बघा म्हणजे एवढे वाईट दिवस कोणावर नसावा. आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे इथंच पुतळा आहे छत्रपती शिवरायांचा, संभाजीराजांचा, आणि एवढे वाईट दिवस कोणावर नसावा. तर मी आता ह्या बाबांना घ्यायला आलो. बाबा कुठले तुम्ही? पायाला काय गुंडाळले?
अरे काय नाही, राहून दे.
वास येतोय.
काय नाही.
पाय घ्या, पाय घ्या इकडे.
नाही, राहून दे.
अहो थांबा ना, हे काय आहे?
राहून दे, काय नाही.
भाऊ, वास घ्या ना इकडं. भाऊ घ्या ना.
काय नाही, राहून दे.
चला जायचं आता दवाखान्यात जायचंय.
नाही नाही नाही.
नाही नाही जायचंय आपल्याला. आता तुम्ही नाही म्हणले तरी मी नेणार आहे.
नाही नाही नाही.
पण आता वास नाही इथं मरशान तुम्ही. थंडी हे काय घेऊन झोपले?
काय नाही आला गोधडी इथं.
गोदडी ही कोणी दिली गोदडी एवढी बारीक?
राहून दे, राहून दे.
ए उचल बाबांना बघ. ए सलमान उठा, चल उतर.
अरे कुठे क- क- उगाच क- काय रे तर अरे काय नाही उगाच जरा राहू दे, नको.
ए खोल रे. हा थांबा थांबा थांबा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका बाबा.
अरे नको.
अहो जरा ऐका माझे.
अरे मग कुठं जायचं उगाच घ्या द्या उगाच इकडं उचल, तिकडं उचल, काय काय घ्या द्या.
उचल तिकडून चल. ए उधर से उठा. ए बाबा या नंद्यानं काय नाही, आपल्याला हॉस्पिटलला जायचं. ते पायाचा वास सुटलाय तुमच्या. असं राहताय काय? चला पुढं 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 सारखा, पुढं सरक सारखा पुढं.
सलमान पुढं जाईल, पाव पाय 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 उचल.
दरवाजाला
आता निजाम वगैरे असं. पाय पाय धर तिकडून, पाय उचल. ए अध्यक्ष, पाय उचल ना.
मोडलेला आहे पाय, प्लास्टर आहे वाटतं पायाला.
हम्म.
जय शिवराय. मी आता मंचरमध्ये जिथं आपल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे, ते माझे मित्र पण आहेत आता इथं. तर मी.